अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते धडगाव तालुक्यात विविध विकास कामाचे भूमिपूजन व उद्घाटन संपन्न. धडगाव तालुक्यातील वलावल येथे आरोग्य उपकेंद्राचे व अंगणवाडी केंद्राच्या इमारतीचे उद्घाटन तसेच खामला व मांडवी येथे आरोग्य उपकेंद्र भूमिपूजन तसेच मक्तार जिरा येथे अंगणवाडी केंद्राच्या इमारतीचे बांधकाम भूमिपूजन संपन्न झाले. त्याचबरोबर निगदी येथे आरोग्य उपकेंद्राच्या इमारतीचे उद्घाटन अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशादादा पाडवी यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी ज्येष्ठ मार्गदर्शक विजयसिंह पराडके, जिल्हा प्रमुख गणेशदादा पराडके, माननीय जिल्हा परिषद सदस्य रविदादा पराडके, नगराध्यक्ष धनसिंग पावरा, पंचायत समितीच्या माजी सभापती हिराताई पराडके, उपसभापती भाईदास अत्रे, योगेश पाटील, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कांतीलाल वळवी, शहराध्यक्ष रावेंद्रसिंह चंदेल, प्राध्यापक दिनेश खरात, सरपंच दिनेश वसावे, धीरसिंग वसावे, आमदार आमशादादा पाडवी यांचे स्वीय सहाय्यक रवींद्र गुरव, सोशल मीडिया प्रमुख हुझेफाभाई बलोच आदी उपस्थित होते. I N D T V न्यूजसाठी नितीन चौधरी यांचा रिपोर्ट.